चल चल चल, बसून चालव की, बसून चालव ना.
पप्पा, ती बघा, ही ट्रक होती.
हां.
ट्रक होती, तिचा ऍक्सिडेंट झाला होता.
नाही, पुढे आहे गाडी ते.
पुढे काय?
हा, इथं नाही.
पंचर झाले, पंचर झाले.
पंक्चर नाही झाली ते, पार्किंगला लावली त्यांनी तिथे. चल चल चल, पटकन चल. <laughs> हा, साईडला साईडला घे. बसून.
त्याच्यामध्ये घेऊ काय? त्याच्यामध्ये घेऊ?
तिकडे कुठे चालला? चल, शिस्तीत चल. बसून चालव की, बसून.
हा,
बसून चालव की.
तिकडे जाईल गाडी.
बरं चल. कडेकडेने चल, कडेकडेने चल.
पुढे.
कडेने चल, कडेने चल, बाजू बाजूने चल.
और पहले तो वो खुद कह रहे थे कि यार, मतलब वो खुद आगे रहते हैं, लादेन बिगाड़ के गाड़ी बिल्कुल।
बस बघू, बसून चालव बघू.
ते कचऱ्यात जाईल गाडी, कचऱ्यात जाईल.
कुठल्या कुठल्या का? <laughs> चल चल चल, शिस्तीत चल, चल पटकन चल.
अजून घाण येईल ना. शिशीवर पाय येईल माझा.
हा.
शिशीवर पाय येईल माझा.
हो. अरे पण तू चालवतच घ्यायला लागला सायकल. बसून कधी चालवणार तू?
हा?
बसून कधी चालवणार? चल.
बापरे!
पटकन चल.
का?
अरे वास येतो घाणीचा, चल लवकर.
किती भयानक गाडीचा.
चल.
आ पप्पा, ती बघा.
हा. हा, ठीक आहे, चल.
तिथं पण ऍक्सिडेंट झालाय.
तुझ्या तुझ्या स्कूलकडे पण जाऊया, चल.
ती बघा, किती नवीन गाडी आहे.
तुझ्या स्कूलला थांब थांब, तिथेच थांब.
का?
थांब थांब, एक मिनिट. इकडे बघ.